आज आपण मस्त एक चटकदार चटणीचा प्रकार बघणार आहोत. ही चटणी तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अतिशय सुंदर होते चवीला. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत. आज आपण करतोय एक चटणीचा पदार्थ किंवा एक आज चटणीचा प्रकार आज आपण करणार आहोत. अतिशय सुंदर होते ही चटणी चवीला. ही चटणी तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत किंवा इन्स्टंट डोशासोबत किंवा उत्तप्प्यासोबत, आप्प्यांसोबत, कशासोबतही खाऊ शकता, कधीही करून खाऊ शकता. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा, अतिशय रुचकर होते, पौष्टिक देखील आहे. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर ही चवीला सुंदर असणारी अशी चटणी तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर यामध्ये साधारण फक्त एकच चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आधी सुरुवातीला गरम होऊन देऊयात. आता तेल छान गरम झालं की इथे एक चमचा मी उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ आणि दोन चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे हे भाजलेलेच घेतलेले आहेत, तुम्ही कच्चे घेतले तरीसुद्धा चालू शकतं. तर आता सुरुवातीला उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आपण घालून घेऊयात. स्लो टू मीडियम आचेवरती हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत असतानाच यामध्ये एक चमचाभर मी धने घालतीये, अख्खे धने, आणि यामध्येच आता घालतीये मी एक चमचा भरून तीळ. तुम्ही इथे पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा चालू शकतं. मस्त मिक्स करून घेऊयात. आता हे भाजून झालं साधारण एक ते दोन मिनटं की यामध्ये घालायचं आहे आपण साधारण पाव कप सुक्या खोबऱ्याचा खीस. हे सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. का सुंदर सुगंध येतो या चटणीचा ना, हे भाजताना खूप सुंदर सुगंध येतो. स्लो टू मीडियम आचेवरच आपल्याला हे भाजायचं आहे, कारण मग हाय हीटवर भाजायला जाल तर खाली लागून करपू देखील शकतं. या डाळीसुद्धा करपण्याची शक्यता असते. मस्त हे बघा, आता हे थोडंसं भाजून झालं की यामध्ये घालते मी सुक्या लाल मिरच्या.
मी देठ काढून घेते. या तिखटाला जास्ती आहेत म्हणून मी दोनच घातलेले आहेत, तुम्ही जास्तीसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मस्त आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपले इथे भाजून तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आपण थोडंसं थंड होऊन देऊयात किंवा गार होऊन देऊयात. आता हे मिश्रण व्यवस्थित असं गार झालं की मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. यामध्येच आता मी घालते एक छोटीशी छोटासा चिंचेचा तुकडा, जो की मी आधीच पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. एक छोटासा तुकडा घालते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे साधारण तीन लसणाच्या पाकळ्या आणि घालते मी चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून झालं की थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे. ज्यामध्ये चिंच, ज्या पाण्यामध्ये चिंच भिजवून घेतलेली होती ते चिंचेचं पाणीच थोडंसं आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं. झाकण लावूयात आणि व्यवस्थित हे फाईन असं वाटून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही ही चटणी अशी मस्त वाटून झालेली आहे. बघू शकाल, हे बघा काय सुंदर दिसतीये आणि चवीला अतिशय सुंदर लागते ही चटणी. हे बघा, आता हे का आता एका मी बोलमध्ये ही चटणी काढून घेतेय. तर इथे ही चटणी आपली बनवून तयार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे पाण्याचं प्रमाण अधिक जास्ती करू शकता. हे बघा, अशी ही व्यवस्थित दाटसर चटणी इथे बनवून तयार आहे. तर आता अजून ही ह्या चटणीला छान चव यावी ना म्हणून ह्याच्यावरती आपण तडका घालून घेऊयात. तर इथे तडकासाठी तडक्यासाठी तडका कढईमध्ये इथे मी तेल एक चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. मस्त मोहरी तडतडून झाली की पाव चमचा हिंग घालायचा आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं. That's it. Gas बंद करूयात आणि हा चुरचुरीत तडका आपण आपल्या चटणीवरती घालून घेऊयात. मस्त. तर इथे ही आपली चटणी बनवून तयार आहे. मस्त दिसती आपली चटणी, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर होते चवीला. तुम्हीही इडलीसोबत डोशासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता, अतिशय सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने आपली ही चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. आहे की नाही? अतिशय सुंदर आहे चवीला, त्याच्यानंतर पौष्टिक देखील आहे. ह्याच्यामध्ये आपण डाळी घातलेल्या आहेत, खोबरं घातलेलं आहे. तुम्ही अगदीच करू शकता आणि घरच्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही चटणी बनवून तयार होते. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.